ना त्यांना.
आईंना पण माहिती आहे, ज्या वेळेस माझ्यावर गुन्हे दाखल केले तेव्हा मी माझा ऑफिस दिलेला, त्यावेळेस नाही माझी चौकशी केली, काय नाही. ऐक जरा, ते त्यावेळेस लगेच आम्ही फक्त पदाधिकारी साहेब एक मिनिट
ऐका, माहितीसाठी ह्याचे गुन्हे उरणला नाहीतच, ह्याचे गुन्हे न्हावा शेवाला आहेत आंदोलनाचे. मी ते माझ्याकडे
आणि असं आमच्यावर पण आहे साहेब, आमचं काय त्याच्याबद्दल गुन्हे असेल तर काय फरक पडतं?
असेल साहेब, मी घेतो. आता त्यांनी काय केलं माहितीये, महेश बालदी काय करतोय साहेब?
अरे असेल तर आमच्यावर पण आहे.
नाही नाही, आता महेश बालदी मी डायरेक्ट तोंडावर नाव घेतो, त्यांचं काय चाललं माहितीये?
अर्ज दे लेखी.
माझ्या घरातल्यांना धमकी चालू आहे, माझ्या ह्याच्यात हे चालू आहे की तुटाफूट करून माझ्यावर वेगळे गुन्हे दाखल करा.
आता ठीक आहे, ते साहेब आहेत ना.
आणि दुसरी गोष्ट आरिफ भाई, यांना माफी मागायला लावलेली तो व्हिडिओ आहे.
सतीश, तुला मारहाण करणारे आरोपींचे मोबाईल, तुला मारहाण करणारे आरोपींचे मोबाईल,
मग अजून कसला पुरावा पाहिजे त्यांना?
ते उमेदवार आहेत नगरपालिकेला.
ऐक ना, आणि महेश बालदीचा सीडीआर मोबाईल याचे चेक करा आणि गुन्हा दाखल करा.
इलेक्शन कमिशनला पण फक्त एकच आहे साहेब, म्हणजे कसं आहे की आमच्या ताईने एक निवेदन दिलेलं आहे, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, व्हिडिओ आहे, सर्व आहेत, जे झालेलं आहे, विनयभंग आहे.
तो अर्ज दे.
आणि आपण पण म्हणजे असं असतं ना, म्हणजे खूप लोक खूप वेळा असं सांगतात झालं हे कोर्टात फायनल होणार, म्हणजे एक तुम्ही लोक सरळ सरळ म्हणजे आम्हाला सांगतात अरे नाही ते कोर्टात
नाही, बरोबर बरोबर
FIR झालेले आहे, ते काय खरं आहे काय खोटं आहे ते तुम्ही म्हणजे तुम्ही सांगतात, आम्हाला माहित नाही. पण आता हेच आहे की ताई माझे सांगितले, आम्ही सर्व आणलेलं आहे, साहेबांनी पण तिकडे बोललेलं आहे, त्याच्यावरती गुन्हा नोंदा. आणि ह्याच्यामध्ये जो पूर्ण सूत्रधार आहे महेश बालदी साहेब, त्यांना त्याच्यामध्ये, कारण काय सूत्रधार शेवटी आमच्या साहेबांचा फक्त काय नाही साहेब, म्हणजे आमचा एक लहानसा कार्यकर्ता काय करतो पण डायरेक्ट साहेबांवरती गुन्हा होतो. मग महेश बालदी कुठला असं मोठा आहे?
नियम प्रत्येकासाठी सेम असावे.
मग ते साहेब फक्त असं आहे की हे ताईबद्दल आज होणार का हे, म्हणजे तसं मला साहेबांना तिकडे ते बोलायचंय.
बरोबर. मी याची चौकशी करून योग्य ती कारवाई करत आहे.
किती दिवस?
आता ते चौकशी
बरं संदेश,
नाही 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 साहेब,
तपास चालू, सॉरी चौकशी नाही तपास,
संदेश, संदेश,
तपास नाही साहेब.
त्यांचा अर्ज.
निषेध सभेचा आहे ना पत्र आता दे, आपण 14 निषेध सभा लावू.
साहेब काय आहे बघा, मी एकच बोलतो, एक दिवस दोन दिवस म्हणजे एक चौकशीला एक वेळ असते ना साहेब, म्हणजे ते किती दिवस, म्हणजे साहेबांना मला सांगायचं आहे, मी साहेबांनी असं असं सांगितलेलं आहे.
हो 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 हो, तुम्ही सांगा की याच्यात अर्ज प्राप्त झालेला आहे, आता मला चौकशी यायला वेळ लागेल.
हा, तरी किती?
काय आता तुम्ही सांगताय हे प्रकार नाही, सगळे असेच सांगतात आणि तुम्हीच सांगताय चौकशी करा.
नाही नाही साहेब बघा, चौकशी नाही, कसं आहे आज मी परत बोलतो, एखादा महिला साहेब थोडासा मी ऐकतो, थोडा तुम्ही बोला, महिलाने सांगितल्याबरोबर जे आहे ते सत्यता ते आपल्याला ते मेन्शन करावं लागते.
आता ऐका,
354 जे आहे, नाही नाही सत्यता 354 घ्या आणि चौकशी करा ना साहेब.
केलंय ना,
परंतु आज आपण बोलणार करण्याच्या अगोदर मी चौकशी करणार, नंतर ते करणार. आणि बर
तुम्ही साहेब चौकशी कोणाकडे त्यांना जाऊन विचारणार का की विनयभंग केलाय की
ऐका ना, त्या चौकशीबद्दल मी आरिफ भाई
हा
नाही ते?
सांगतो. आता तुमच्या समोरच एक मनसे कार्यकर्ता सांगतो की अशी प्रेशर प्रॅक्टिस आम्हाला करावीच लागते. याच्यात महेश बालदीला तुम्ही आरोप करणार असाल तर
नाही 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 बघा,
नाही नाही.
354 आम्ही मागे, मला प्रॉम्प्ट काय आहे ना खरी गोष्ट याच्यात तपास करू प्लीज.
साहेब आमची
मी काय बोलतो साहेब, एक दिवस घेणार, दोन दिवस घेणार, किती घेणार आहे?
हा, जे खरं
थांब.
मी आता सीपी साहेबांच्याकडे चाललोय, मी ही सर्व परिस्थिती समजून सांगतो.
हा हा
संदेश मी तुम्हाला फोन करून सांगतो.
तेच मी सांगतो.
तरी मी नाही बघा, परत मी सांगतो साहेब, तुम्ही जे बोललात
भाई एक मिनिट,
एक दिवस पकडा
ना एक दिवस.
भाई एक मिनिट, भाई एक मिनिट, सॉरी
हा हा बोल बोल.
एकच मिनिट हा.
ताई ताई एक मिनिट. सगळं झालं साहेब, सगळं बरोबर आहे. आता एकच विषय सगळीकडे फिरतोय की तुम्ही बोलला की चौकशी करणार आहे किंवा काय. आता तो जो गुन्हा दाखल करायचा आहे त्यासाठी चौकशी कशी ते मला सांग, म्हणजे कशी?
हा, हे पण आहे, चला हे पण आहे, चौकशी
गुन्हा दाखल झालेला आहे, त्यात हे 354 आता नवीन बीएनएस जुनं
आता अर्जावर चौकशी होणार.
हा, माहित आहे, बरोबर
354 हे कसं ऍड करते ना, तर तो विषयच नाही
मध्ये महेश बादलीचं नाव येणार का नाही साहेब? आमची विनंती आहे.
आणि आता
माझ्यासमोर.
का?
आता साहेब साहेब एक मिनिट, आता जे ऐका ना साहेब, आता एक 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 विषय
का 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 का?
FIR दिलेला आहे त्याच वेळी मग त्यांनी सांगायला पाहिजे नाही नाही
कोणी सांगायला पाहिजे साहेब? कोणी सांगायला पाहिजे साहेब? नाही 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 नाही.
साहेब हो का साहेब,
काय
हे आता तुम्ही
नाही साहेब,
आता
वेगळं वळण घेताय.
हे नाही, हे थांब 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 थांब, हे थांब साहेब, असं नाहीये.
आता आमदाराचं नाव साहेबांनी घेतलं,
एखादा हे थांब साहेब, का असतं एखादा त्यावेळी का असतं प्रेशर असतो, हा लक्षात त्याला असं असू शकतो मग त्यांनी ठेवला असता महेश बालदीचं नाव घेतला तर आम्ही असं करून टाकेल.
बरोबर.
परंतु कसं आहे, आज तो बोलतोय, थांब, मी काय बोलतो, तुझा महेश बालदीबद्दल ते आहे हस्तक्षेप
मग दगड घेऊन मारायला डोक्यात टाकायला आले ते.
आहे ना, टाकणारच आहे.
हो आहे.
हे चुकीची गोष्ट आहे ना साहेब.
करू ना तपास त्याचा.
हे मला
हा परत साहेब कसं आहे, परत तपास.
रोज
नाही नाही साहेब, काय आहे, कसं आहे साहेब, परत तपास, परत तपास
अरे भाई, सीडीआर काढा, महेश बादली सीडीआर काढा साहेब.
त्याच्या आधीचे पण दोन गुन्हे आहेत.
साहेब, हे सोडा 5 मिनिटं, आम्ही जातो, आम्हाला काय नाही तुमच्याकडून.
साहेब साहेब, आम्ही जातो. मुलांनी साहेब, मुलांनी
फक्त कसं आहे, परत तपास. म्हणजे आज मला सांगा, आज एक मुख्य आरोपी भले तो कोण असू दे, बघा संविधान, बाबासाहेबांच्या संविधान पुढे कोण मोठा नाही.
एकदम बरोबर, एकदम बरोबर.
म्हणून मी काय बोलतो साहेब, फक्त एकच मी बोलतोय की आज कोणीही असू दे, लहान असू दे, मोठा असू दे, त्यावेळी त्यांनी नाही दिला, पण आज तो बोलतोय. मग मला एकच विनंती करतोय साहेब, असं नाही का आम्ही नाही तर हा आम्ही फक्त विनंती करतोय.
एकदम नाही नाही अजिबात नाही. तुम्ही बोला बोला, मला काहीच बोलायचं नाही.
हा, याच्यावरती फक्त जे आहे महेश बालदीचा याच्यामध्ये तुम्ही ते समावेश करा.
साहेब, माझी शेवटची विनंती आहे, शेवटची विनंती आहे, शेवटची.
बोला. हा.
मारहाण करणारे आरोपी आणि महेश बादली यांचे व्हिडिओचे सीडीआर करा आणि मग गुन्हा दाखल करा. सीडीआर करा.
दुसरी गोष्ट याला
मारहाण झाल्या नाही साहेब, मारहाण झाल्यानंतर मारहाण करणाऱ्यांनी महेश बादलीला फोन केलेत का? मारहाण करण्यापूर्वी महेश बादली फोन झाले,
हा
स्वतः उभे होते.
बोल थांब ना, हे मग गुन्हा दाखल होतोच आहे.
अहो ऐका ना, ऐका ना, सीडीआर जाऊन दे, तिथे माफीनामा घ्यायला तिथेच गेले म्हणताय ना तुम्हीच तोंडाने.
नाही नाही, मग ऐका, गुन्हा दाखल होतोय ना यार.
आणि भाई आता विषय कसा चालला माहिती?
संजय, संजयजी, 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 गुन्हा दाखल होतोय. सीडीआर दाखल केला, गुन्हा दाखल होतोय.
भाई, दुसरी गोष्ट भाईंना पण माहिती आहे.
गुन्हा दाखल होतोय, गुन्हा दाखल होतोय तो.
शेवटचा
एक विषय सांगतो. आता ज्या वेळेस माझ्यावर पहिला गुन्हा दाखल केलेला, आता तो माझ्या बाहेर,
गुन्हा दाखल होतोय.
ना त्यांना
भाईंना पण माहिती आहे, ज्या वेळेस माझ्यावर गुन्हे दाखल केले तेव्हा मी माझा ऑफिस दिलेला, त्यावेळेस नाही माझी चौकशी केली, काय नाही. ऐक जरा, ते त्यावेळेस लगेच आम्ही फक्त पदाधिकारी साहेब एक मिनिट
ऐका, माहितीसाठी त्याचे गुन्हे उरणला नाहीतच, त्याचे गुन्हे न्हावा शेवाला आहेत आंदोलनाचे. मी ते माझ्याकडे काही
आणि असं आमच्यावर पण आहे साहेब, आमचं काय त्याच्याबद्दल गुन्हा असेल तर काय फरक पडतं?
असेल साहेब, मी घेतो. आता त्यांनी काय केलं माहितीये, महेश बालदे काय करतोय साहेब?
अरे असेल तर आमच्यावर पण आहे.
नाही नाही, आता महेश बालदे मी डायरेक्ट तोंडावर नाव घेतो. त्यांचं काय चाललंय माहितीये?
अर्ज दे लेखी.
माझ्या घरातल्यांना धमको धमकी चालू आहे, माझ्या ह्याच्यात हे चालू आहे की तुटाफूट करून माझ्यावर वेगळे गुन्हे दाखल करा.
आता ठीक आहे, ते साहेब आहेत ना,
आणि दुसरी गोष्ट आरिफ भाई, यांना माफी मागायला लावली तो व्हिडिओ आहे, मग अजून कसला पुरावा पाहिजे त्यांना?
सतीश, तुला मारहाण करणारे आरोपींचे मोबाईल, तुला मारहाण करणारे आरोपींचे मोबाईल ऐक ना, आणि महेश बादलीचा सीडीआर मोबाईल याचे चेक करा आणि गुन्हा दाखल
ते उमेदवार आहेत नगरपालिकेला.
इलेक्शन कमिशनला पण ते देऊ.
करा. तो अर्ज दे.
अरे भाई.
चला.